नमस्कार, मी जयश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बनवतोय कुरकुरीत बटाट्याचे काप. तर इकडे मी बटाट्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत आणि पाण्यात भिजायला ठेवलेत. तर तुम्ही बघू शकता या साईजमध्ये मी त्याचा कट करून घेतलेत. थोड्याशा जाडच कट करायच्या. तर इकडे मी अशा साईजमध्ये एक कट करून घेतलेले आहेत. आता मी एका चाळणीमध्ये टाकून घेतलेत आणि पूर्ण पाणी काढून घेतलंय. इकडे एक प्लेट घेतले, त्याच्यामध्ये आपण आता दीड चम्मच रवा घेऊया, तसंच एक चम्मच धने पावडर घेऊया, तसंच अर्धा चम्मच जिरे पावडर, तसेच थोडीशी हळद. हळदीमुळे खूप छान असा कलर येतो, तर त्यासाठी थोडीशीच हळद घ्यायची, जास्त नाही घ्यायची. तसंच लाल तिखट एक चम्मच, थोडीशी आमचूर पावडर. जर आमचूर पावडर नसेल तर थोडासा चाट मसाला घातला तरी चालेल, त्याने खूप छान अशी टेस्ट येते. आणि चवीनुसार मीठ. तर एवढं आता हे सर्व आता आपण मिक्स करून घ्यायचं. तर हे सर्व एकजीव पूर्ण करून घ्यायचं, सर्व मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर अशा प्रकारे मसाला मिक्स करून घ्यायचा. आता आपण त्याच्यामध्ये बटाट्याच्या स्लाइस आहेत तर त्या घालून त्याला दोन्ही साईडून लावून घ्यायचं. जसं आपण मच्छीला लावून घेतो तशा प्रकारे याला लावून घ्यायचं. जे नॉनव्हेज खात नसतील त्यांच्यासाठी पण खूप छान अशी रेसिपी आहे, खूप मच्छी खाल्ल्यासारखी टेस्ट येते. तर अशा प्रकारे मी सर्व ह्याला लावून घेते. तर तुम्ही बघू शकता मी मस्तपैकी सर्व याला लावून घेतलेले आहेत. तर आता आपण याला फ्राय करून घेणार आहे. तर इकडे मी एक कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं, तेल पण जास्त नाही वापरायचं. तर तेल घालून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण तेल चांगलं गरम झालं की ज्या स्लाईस आहेत तर त्या घालून घ्यायच्या आणि त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. त्याला सारखं सारखं पण उल म्हणजे पलटत नाही राहायचं, थोडं एकदा दोनदाच पलटायचं, कारण त्याला जो आपण रवा लावलेला असतो तर तो निघतो. तर बघू शकता थोडा थोडा रवा निघलेला आहे, पण त्याला मन स्लो गॅस करून छान असं परतून घ्यायचं. तर ते मस्तपैकी कुरकुरीत होतात.
तर आपला बटाटा मस्त फ्राय झाला आहे आणि कुरकुरीत असा रेडी झालेला आहे. तर त्याला मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. ही सर्व प्रोसिजर तुम्हाला स्लो गॅसवरतीच करायचे, जास्त फास्ट गॅस नाही करायचा. स्लो गॅसवरती केल्यावरती मस्त असे कुरकुरीत असे रेडी होतात. तर इकडे आपले बटाट्याचे काप मस्तपैकी कुरकुरीत असे रेडी झालेले आहेत. कधी भाजी नसेल तरी तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकतात आणि तोंडी लावण्यासाठी डाळ भाता वगैरे सोबत पण हे काप घेऊ शकतात. तर इकडे मस्तपैकी आपले रेडी झालेले आहेत बटाट्याचे काप आणि इकडे मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता आपण त्याच्यावर थोडीशी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे तर ती घालून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपले बटाट्याचे कुरकुरीत काप रेडी झालेले आहेत. तर कसे झालेत हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.